चविष्ट आंबट गोड वर्षभर टिकणारे तेलाशिवाय बनवलेले उपवासालाही खाता येईल असे लिंबाचे लोणचे.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. थंडीच्या दिवसामध्ये लिंबू खूप छान येत असतात आणि ह्या लिंबापासून आपण वर्षभर टिकेल अशी लोणची बनवत असतो. तर आज मी तुम्हाला जे लोणचं दाखवणार आहे ते अत्यंत टिकाऊ तसेच एकही थेंब तेल न वापरता म्हणजे ऑइल फ्री लिंबाचं लोणचं आपण बनवणार आहोत. अगदी आंबट गोड अगदी चटकदार असं हे लोणचं तयार होतं. तसंच ते उपवासाला सुद्धा तुम्ही खाऊ शकता अशा पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर चला वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. आता बाजारातून आणलेली ताजी रसरशीत लिंबू मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही 12 लिंबू आहेत.
आता मी लिंबू स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून कोरडे करून घेत आहे, म्हणजे त्यामध्ये जराही पाण्याचा अंश राहणार नाही असे पाहावे. आता मी लिंबाचे 4 भाग करून घेणार आहे. लिंबू कापताना उभा न कापता आडवा कापायचा आहे. सर्व लिंबू कापून झाल्यानंतर सुरीच्या टोकाने त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत.
आता हे लिंबाचं लोणचं आपण कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता तसेच तेलही न वापरता बनवतो आणि हे टिकाऊ सुद्धा होणार आहे. तर त्यासाठी आपण ह्या लिंबाला मीठ लावणार आहोत. तर मी साधारण 12 लिंबांसाठी 4 छोटे चमचे, जे आपण पोहे वगैरे खाण्यासाठी चमचे घेतो ते 4 चमचे मी मीठ घेतलेलं आहे. आपल्याला जर मीठ कमी वाटलं तर नंतर आपण ॲड करू शकतो. तर सध्या मी एवढं घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या लिंबाच्या फोडी मिठामध्ये मुरवण्यासाठी एक काचेची बरणी लागणार आहे. तर सर्व फोडी मावतील इतकी मी काचेची बरणी स्वच्छ धुवून सुकवून कोरडी करून घेतलेली आहे. आता सगळ्यात पहिले मी ह्या लिंबाच्या फोडी ह्या बरणीमध्ये घालणार आहे. भांड्यामध्ये जर लिंबाचा रस असेल तर तो सुद्धा त्यात घालायचा आहे. आपण घेतलेलं मीठ मी आता ह्यामध्ये घालते. त्यानंतर आपण मीठ पूर्ण फोडींना लावून घेऊया, थोडंसं मिक्स करून घेऊया.
लिंबू मध्यम आकाराचे आहेत त्यामुळे मी 4 चमचे मीठ वापरलेलं आहे. जर मोठ्या आकाराचे लिंबू असतील तर तुम्ही एखादा चमचा मीठ यामध्ये वाढवू शकता.
तर आता आपण मीठ सर्व फोडींना व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण सगळ्या फोडींना मीठ लावून पसरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता शेवटपर्यंत मीठ व्यवस्थित लागलेलं आहे.
आता आपण एका कॉटनच्या कपड्याने बरणीचे तोंड स्वच्छ पुसून घेऊया. म्हणजे लिंबाचा रस वगैरे लागला असेल तर तो पुसून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर झाकण लावून उभ्या स्थितीमध्येच आपण बरणी हलवूया. आणि ही घट्ट बंद केलेली हवाबंद बरणी आपण एका कोरड्या जागेमध्ये ठेवून द्यायची आहे. साधारण आपण 8 दिवस ही बरणी अशीच ठेवून देणार आहोत. कमीत कमी 8 दिवस आणि जास्तीत जास्त 10 ते 12 दिवस तुम्ही अशा पद्धतीने ह्या लिंबाच्या फोडी ह्या मिठामध्ये घोळवून अशाच ह्या बरणीमध्ये बंद करून ठेवायच्या आहेत. आणि 1-2 दिवस आड किंवा रोज तुम्ही ही बरणी थोडीशी हलवून घ्यायची आहे. म्हणजेच कमीत कमी 8 दिवस आणि जास्तीत जास्त 10 ते 12 दिवस मिठामध्ये ह्या लिंबाच्या फोडी चांगल्या मुरवून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपण पुढील लोणचं तयार करणार आहोत.
तर हे बघा, मी 8 दिवस लिंबाच्या फोडी चांगल्या मिठामध्ये मुरवून घेतलेल्या आहेत. 8 ते 10 दिवस तुम्ही ह्या फोडी मिठामध्ये मुरवू शकता. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्या लिंबाच्या फोडींचा आता रंग बदललेला आहे. तसेच खालच्या बाजूने तुम्हाला पाणी सुटलेले दिसत आहे. तर हे पाणी आणि ह्या लिंबाच्या फोडी वापरून आपण चटकदार असे लिंबाचे लोणचे आता तयार करणार आहोत. तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की आपण हे लोणचं तेलाशिवाय बनवणार आहोत, त्यामुळे आजारी माणसांना सुद्धा हे लोणचं खाता येणार आहे. तसेच अशा पद्धतीने आपण बनवणार आहोत की ते उपवासाला सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर आता आपण साहित्य पाहूया. तर आपण मुरवून घेतलेल्या 8 दिवस लिंबाच्या फोडी आहेत. त्याचबरोबर आपण 12 लिंब घेतलेले आहेत. तर त्यासाठी मी पाव किलो एवढा गूळ अशा पद्धतीने बारीक मोरलीवरती किसून घेतलेला आहे. तसेच गूळ घेताना खूप डार्क ब्राऊन रंगाचा, काळसर रंगाचा न घेता आणि खूप पांढरा न घेता अशा पद्धतीने जो चांगला गूळ मिळतो स्वच्छ ऑरेंज कलरचा, तोच गूळ शक्यतो घ्यावा, म्हणजे लोणच्याला रंग खूप छान येतो. त्याचबरोबर मी 2 ते 3 चमचे एवढी मिरची पूड वापरणार आहे. ही काश्मीरी मिरची पूड आहे आणि आपले जे मसाल्याच्या डब्यातील चमचे असतात त्याच चमच्याने मी 3 चमचे ही मिरची पूड घेतलेली आहे. त्याचबरोबर मी 2 छोटे चमचे एवढी जिरे पूड घेतलेली आहे. तर एवढ्या कमी साहित्यामध्ये आपण हे चटकदार लोणचं तयार करणार आहोत.
तर आता आपण 8 दिवस मुरवून घेतलेल्या लिंबाच्या फोडी मी ह्या कढईमध्ये काढणार आहे आणि मी लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी स्टीलची कढई वापरत आहे. एक महत्त्वाची टीप म्हणजे हे लिंबाचं लोणचं करण्यासाठी कोणतीही लोखंडाची, पितळेची किंवा ॲल्युमिनियमची कढई न वापरता स्टीलचीच कढई वापरायची आहे. स्टीलची कढई नसेल तर तुम्ही जाड बुडाचं स्टीलचं टोपसुद्धा वापरू शकता.
तर कढई किंवा जेही तुम्ही भांडं घ्याल ते अगदी स्वच्छ कोरडं असावं, त्याला जराही पाणी नसावं. लोणचं करण्यासाठी जी आपण भांडी वापरणार आहोत ती स्वच्छ कोरडी असावी, त्याला पाण्याचा एकही थेंब किंवा अंश नसावा, हे लक्षात घ्या.
आता लिंबाच्या फोडी आपण त्यात झालेल्या पाण्यासहित ह्या कढईमध्ये घालून घेऊया.
आता आपण ह्या फोडींवरती गूळ घालणार आहोत. गूळ बारीक किसून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान लिंबामध्ये मिक्स होतो. आता आपण ही कढई गॅसवरती ठेवूया. तर आता लिंबू आणि गूळ घातलेली कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे आणि गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि गूळ चांगला विरघळेपर्यंत आपल्याला असंच परतत राहायचं आहे अधूनमधून. मिठामुळे लिंबाला जे पाणी सुटलेलं होतं ते पाणी आणि गुळामध्येच आपण हे लोणचं शिजवणार आहोत. आता गूळ चांगला विरघळलेला आहे, हे बघा. ह्या वेळेला आपण मिरची पूड घालणार आहोत. मी काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे, ही थोडीशी तिखट कमी असते. जर तुम्हाला थोडंसं तिखट लोणचं हवं असेल तर तुम्ही अर्धी काश्मीरी मिरची पूड आणि अर्धी बेडकी मिरचीची पूड घालू शकता, परंतु मिरची पूडच वापरायची आहे कारण आपल्याला हे लोणचं उपवासासाठी सुद्धा वापरायचं आहे. आता ह्यामध्ये मी जिरे पूड सुद्धा घालणार आहे.
छान मिक्स करून घेऊया.
आता अधूनमधून अशा पद्धतीने फिरवत आपण 10 मिनिटं ह्या लोणच्याच्या फोडी छान शिजवून घेणार आहोत. हे पहा, मिश्रणाला छान उकळी आलेली आहे. आता मी गॅस स्लो करणार आहे.
लिंबाच्या फोडींना आधी मीठ लावल्यामुळे मी आता मीठ घातलेलं नाहीये, पण जर तुम्हाला वाटलं की ह्या वेळेला मीठ कमी आहे तर तुम्ही थोडंसं ॲड करू शकता. आता जवळजवळ 10 मिनिटं होत आलेले आहेत.
तर हे बघा, 10 मिनिटं बरोबर मी ह्या फोडी ह्या पाकामध्ये शिजवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता की फोडी आता अगदी मऊ पडलेल्या आहेत. छानपैकी आपलं लोणचं तयार होत आल्याची ही खूण आहे की आपल्या फोडी आहेत ह्या मऊ पडायला सुरुवात होते. 10 ते 12 मिनिटापेक्षा जास्त ह्या फोडी आपल्याला शिजवायच्या नाहीयेत, नाहीतर त्या फोडी नंतर कडक होणार, त्याचा पाक आहे तो सुद्धा कडक होणार. त्यामुळे 10 ते 12 मिनिटापेक्षा जास्त हे लोणचं शिजवायचं नाहीये. आता मी गॅस बंद करते. आता आपण हे थंड होईपर्यंत असंच कढईमध्ये ठेवून देऊया. झाकण द्यायचं नाहीये, असंच ठेवून द्यायचं आहे. हवं तर तुम्ही जाळीचं झाकण देऊ शकता, नाहीतर मग वाफ होणार आणि वाफेचं पाणी लोणच्यामध्ये मिक्स होणार. तर लोणचं आपलं थंड होऊ देऊया. तोपर्यंत मी तुम्हाला आधीचं लोणचं दाखवते. हे बघा, मी 3 महिन्यापूर्वी केलेलं हे लोणचं आहे आणि किती छान मुरलेलं आहे बघा. आता ते संपत आलेलं आहे आणि हे मी फ्रीजमध्ये वगैरे नाही ठेवलं आहे, बाहेरच ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता जसंच्या तसं आहे, जरासुद्धा खराब झालेला नाही, बुरशी वगैरे आलेली नाही आहे. तर मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही लोणचं केलं तर अशाच पद्धतीने तुमचंसुद्धा टिकाऊ लोणचं तयार होईल.
आता मी लोणचं एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेत आहे आणि ते पूर्ण थंड झाल्यावरच मी स्वच्छ कोरड्या उन्हात सुकवलेल्या काचेच्या बरणीमध्ये ते मी भरून ठेवणार आहे, म्हणजे ते छान टिकतं. लोणचं काढताना सुद्धा जो आपण चमचा वापरणार तो सुद्धा कोरडाच वापरायचा आहे. तसेच तुम्ही हे लोणचं फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, परंतु बाहेरही छान टिकतं. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर चटकदार असं आपलं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. आहे की नाही अगदी झटपट तयार होणार आहे लोणचं. आता मी लोणचं तुम्हाला टेस्ट करून सांगणार आहे कसं झालंय ते. एकदम चटपटीत, आंबट गोड मस्त असं लोणचं तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करा. तर असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.